सीबीएसईच्या धर्तीवर राज्यातील सर्व शाळांमध्ये अभ्यासक्रम आणि राज्यातील शाळांची वेळ याबाबत शिक्षण विभाग विचार करत असताना यंदाच्या वर्षीपासून राज्यातील शाळा म्हणजेच पहिलीचे वर्ग कधीपासून सुरू होणार याबाबत राज्यामध्ये संभ्रमता होती. आता मात्र याबाबत संभ्रम मिटला आहे आणि राज्यभराचं वेळापत्रक आता जाहीर झालं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. राज्य मंडळाच्या शाळांचे शैक्षणिक वर्ष पंधरा जूनपासूनच, इयत्ता पहिलीच्या प्रवेशाला दोन मेपासून सुरुवात, तर एक एप्रिलपासून शैक्षणिक वर्ष लांबणीवर. राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेने दिलेल्या वेळापत्रकानुसार राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची अंतिम सत्र परीक्षा आठ ते पंचवीस एप्रिलपर्यंत चालणार आहे. त्यांचा निकाल एक मे रोजी जाहीर होईल आणि पहिलीच्या विद्यार्थ्यांचे प्रवेश हे दोन मेपासून सुरू होतील. चालू शैक्षणिक वर्षातील नियोजित उन्हाळी सुट्ट्याही देखील द्याव्या लागणार आहेत. त्यामुळे दोन हजार पंचवीस सव्वीसचे शैक्षणिक वर्ष हे पंधरा जूनपासूनच सुरू होईल अशी माहिती शिक्षणाधिकाऱ्यांनी दिली आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्य मंडळाचे शैक्षणिक वर्ष देखील एक एप्रिलपासून सुरू होणार आहे, पण त्यासाठी आणखी एक वर्ष वाट पाहावी लागणार आहे. तत्पूर्वी दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात पहिली व दुसरीपर्यंतचा अभ्यासक्रम बदलणार आहे. शाळा एक एप्रिलपासून सुरू करण्यासाठी अगोदर विद्यार्थ्यांच्या उन्हाळा दिवाळी सुट्ट्या निश्चित कराव्या लागतील. शैक्षणिक वर्षातील किमान दोनशे वीस दिवस अध्यापन होणे आवश्यक आहे आणि त्या अनुषंगाने सार्वजनिक सुट्ट्या आणि परीक्षांचे नियोजन करावे लागणार आहे. त्यासंबंधीची कार्यवाही अजून पूर्ण झालेली नाही. त्यातच राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने परीक्षेच्या संदर्भात स्वतंत्र आदेश काढले आहेत. त्यामुळे आगामी शैक्षणिक वर्ष एक एप्रिलपासून शक्य नसून पालक आणि विद्यार्थ्यांनी मनातील संभ्रम काढून टाकावा असेही आवाहन शिक्षणाधिकाऱ्यांनी केले. तर सीबीएसईच्या शाळा एक एप्रिलपासून भरणार. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या शाळा दरवर्षीप्रमाणे यंदाही एक एप्रिलपासून सुरू होणार आहेत, पण राज्य मंडळाच्या शाळा एक एप्रिलपासून सुरू करण्यासंदर्भातील राज्य शासनाचा निर्णय अजून झालेला नाही. मार्च महिना संपत असताना आता एक एप्रिलपासून शाळा सुरू करणे कठीण असल्याचे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य जितेंद्र साळुंके यांनी सांगितले आहे. तर एक एप्रिलपासून शैक्षणिक वर्ष सुरू करण्यासंदर्भात शासन स्तरावरून अद्याप निर्णय झालेला नसून तसा आदेशही नाही. अंतिम सत्र परीक्षा संपल्यावर शाळांना चौदा जूनपर्यंत उन्हाळी सुट्ट्या असतील आणि त्यानंतर पंधरा जूनपासूनच शाळा सुरू होतील. गुढीपाडव्यानंतर शिक्षक प्रवेशासाठी पालकांच्या गाठीभेटी सुरू करतात. एक मे रोजी निकाल जाहीर झाल्यावर पहिलीच्या वर्गाचेही प्रवेश सुरू होतात, असं कादर शेख, प्राथमिक शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर यांनी म्हटलं आहे.